गव्हाचं पीठ आणि आंब्याचा रस वापरून 20 दिवस टिकणारा खुसखुशीत पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी जे साहित्य दाखवते ना ते सगळं आपण सुरुवातीला समप्रमाणात घेतले. म्हणजे 1 वाटी रवा, 1 वाटी आंब्याचा रस आणि 1 वाटी साखर घेतली. आता हा जो बारीक रवा आहे ना तो आपण छान असा भाजून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही, तर फक्त हा लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यापासून तयार होणारा जो पदार्थ आहे ना तो अगदी 20 दिवस छान राहतो बरं का. तर आता हा रवा जो आहे ना तो आपला छान लालसर मस्त असा भाजून झालाय. हा रवा बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर जेवढा रवा ना त्याच्या दीडपट पाणी घ्यायचं आणि हे पाणी गरम कढईमध्ये घालायचं. हीच फोडणी बसते, मस्त अशी वाफ येते. आपल्याला तूप किंवा इतर कुठली फोडणी करायची गरज नाही. आता या पाण्याला उकळी आली ना की त्यामध्ये ही साखर जी आहे ना ती घालून घेऊयात. साखर घालायची आणि साखर विरघळे तोपर्यंत हे हलवून घ्यायचं. आता याच्यापासून जो पदार्थ तयार होणार आहे ना तो तुम्ही एकदा खाल्लात ना तर नेहमी नेहमी कराल आणि अगदी कमी तेलामध्ये, म्हणजे तेलाचा वापर नाही केला तरीही चालेल, एवढा छान होतो आणि टिकतो पण. तर आता इथं मी थोडंसं अजून पाणी वाढवलं आणि त्यानंतर ही साखर सगळी विरघळून घेतली. साखरेला छान बुडबुडे आले, उकळी आली की आपण गॅस बारीक करून घ्यायचा. आपल्याला ह्याचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त पाण्यामध्ये साखर विरघळवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण या उकळत्या पाण्यामध्ये आमरस घालून घेणार आहे. आंब्याचा रस जो आहे ना तो इथं मध्यम 2 आंब्याचा रस मी घेतलेला आहे मध्यम आकाराचा. तुम्हाला हवं ना तर तुम्ही तो आणखीन सुद्धा वाढवू शकता बरं का. पण लक्षात ठेवा, पाण्याला उकळी येऊन साखर सगळी विरघळली गेली पाहिजे, नाही तर मग अशी दाताखाली कचकच लागते आणि मग ते खावंसं वाटत नाही. म्हणून आधी साखर पूर्ण छान विरघळवून घ्यायची. आणि मला काल आलेला एक अनुभव तुम्हाला सांगायचा आहे, 2 मिनिटात सांगते. त्याआधी आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊयात. 1 ते 1.5 चमचा घरगुती तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर हा रस घालायचा. आता बघा, गुठळीयुक्त मस्त असा आमरस आहे. सगळा रस घालून घेते आणि हे पाणी छान आपण उकळवून घेऊयात. तर काल काय झालं ना हे तुम्हाला बोलत बोलत सांगते बरं का. माझ्या मोबाईलवर सलग, अगदी सलग, म्हणजे मोबाईल गरम होईतोपर्यंत अखंड फोन कॉल्स येत होते, मेसेज येत होते आणि OTP येत होते. मेसेज बघितला ना की त्याच्यामध्ये OTP असायचा आणि लगेच इकडं कॉल वाजलेला असायचा. एवढा वैताग आला की मी फोन तो बंद केला. फोन गरम पण खूप झाला होता. असा अनुभव तुम्हाला आलाय का? मला जरा कमेंट करून सांगा, कारण घडला प्रकार काय आहे ना तेच मला कळलं नाही. म्हणजे खरं तर ह्या ऑनलाईन कामामुळं माझा मोबाईल चालू ठेवणं गरजेचं असतं, नेट चालू असतो आणि माझंच काय तुमच्या सगळ्यांचं सुद्धा नेट चालू असतं की नाही. पण असा प्रकार जो घडला ना खरंच नको वाटलं.
तर हे बघा, आता हे जे आपला रवा आहे ना तो आपण या सगळ्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. छान उकळी आली, आंब्याचा रस थोडासा शिजला की रवा घालून घ्यायचा आणि गुठळ्या होणार नाहीत एवढी फक्त काळजी घ्यायची आणि हे मिश्रण तयार करून द्यायचं. आता आपलं हे मस्त असं सारण तयार होतंय बरं का. बघा बघा पुढे जाऊन बघा, तुम्हाला कळेल किती छान खमंग आणि खुसखुशीत मस्त असा हा पदार्थ झालाय. तुम्हाला तेल वापरायचं असेल ना तुम्ही वापरू शकता, पण मी अजिबात एक थेंब सुद्धा तेलाचा वापर केलेला नाहीये. फक्त इथं गरजेपुरतं तूप वापरले. हे बघा, आता हे छान शिजलं मस्त असं आपला आंब्याचा शिरा असं म्हणायला हरकत नाही. खरं तर शिऱ्याची प्रोसेस थोडीशी वेगळी असते, पण म्हणायला हरकत नाही म्हटलं ना त्याप्रमाणे हा आपलं सारण आंब्याचा शिरा तयार झाला. आता हे आपण गार करत ठेवूयात, पण मस्त असं मिळून आलं पाहिजे आणि जसं आपलं पुरण असतं ना तसं त्याचं टेक्स्चर झालं पाहिजे. बस मस्त, वा वा वा. याचा वास तर एवढा छान येतो, सुगंध पसरतो माहिती. आणि तुम्हाला जर का प्रवासात न्यायचं असेल ना तर तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा आता सुट्ट्या चालू आहेत एरवी खायला सुद्धा करू शकता. तर इथं मी 2 कप कणिक घेतली. कणकेच्या ऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा वापरू शकता, फरक काहीच पडत नाही. मैदा वापरा किंवा कणिक वापरा. तर त्याच कणकेमध्ये अगदी 1 चमचाभर मी बारीक रवा घालून घेतला. आता हा रवा घालायचा आणि छान असं हे मिश्रण हलवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मी इथं काळं मीठ वापरलंय, तुम्हाला हवं ते मीठ तुम्ही वापरू शकता. आता मीठ घालून घ्यायचं आणि हे घरी तयार केलेलं तूप जे आहे ना ते 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायचं. आता हे तूप कसं तयार केलं जर का तुम्हाला बघायचं असेल ना तर इथंच तुम्हाला आय बटनावरती लिंक मिळेल, लगेच टॅप करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर इतकं छान मस्त असं रवाळ तूप आहे की नाही भारी, आणि घरच्या घरी तयार केले, नक्की पहा. तर आता हे तूप जे आहे ना ते आपण या पिठाला सगळं छान व्यवस्थित चोळून घेणार आहे. 1.5 चमचा पोहे खायचा चमचा जो असतो ना तेवढंच तूप घालायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. तूप घातलं की नाही की आपला पदार्थ एकदम खरपूस आणि मस्त असा होतो बरं का. आता इथं मी दूध वापरले, तर दूध आपल्या अंदाजाने घालायचं. आपल्याला याची कणिक घट्टसर मळून घ्यायची तर तुमच्या अंदाजाने तुम्ही दुधाचा वापर करा. थोडंसं कमी पडलं तर पाण्याचा हात लावलात ना तरीही चालेल. आणि मस्त असा आता आपण गोळा तयार करून घेऊयात. हे बघा, हातानेच मळून घ्यायचं. हाताची चव म्हणतात ना ती याच्यामुळेच येते. तर मस्त छान आपला गोळा मळून झालाय. आता फक्त 2 मिनिटासाठी आपल्याला हा बाजूला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत तुमचं कुठं कट्टा आवरायचं किंवा काही काम असेल ना तर ते करून घ्या. इतकं पटकन हे पीठ भिजतं. आता हे जे थोडंसं दूध राहिलं ना ते फक्त वरून मी लावते आणि लगेच पोळपाटलाटणं घेते.
आता हे मी पोळपाट लाटणं घेतलंय आणि कणकेच्या पिठाचा गोळा करून घेते. तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आता हे बघा, हा गोळा तयार झाला. आता अगदी छोट्याशा आकाराची आपण याची पुरी लाटून घेऊयात. पुरी किंवा पारी, पुरीपेक्षा छोटासा आकार केलात तरीही चालेल. आणि नंतर याच्यामध्ये हे जे गार झालेलं सारण आहे ना ते आपल्याला भरून घ्यायचंय. सारण एकदम गार झालं पाहिजे बरं का, नाही तर आपली ही जी सारणाची पोळी आहे ना ती मग फुटते, तव्याला चिकटते आणि तवा करपतो. म्हणून हे जे सारण आहे ना ते महत्त्वाचं पूर्ण गार करून घ्या आणि छोटे छोटे गोळे करून त्याच्यामध्ये भरून उंडा करून घ्यायचा. आणि अगदी लहान म्हणजे आपले पॅनकेक जेवढे असतात ना किंवा डोसा असतो तेवढेच आपण लाटून घेऊयात. जाडसरच ठेवायचे. आतलं सारण एवढं भारी दिसतं ना आणि चवीला पण खूप छान लागतं. तर याला मी थोडंसं पीठ लावलं आणि अगदी हलक्या हाताने व्यवस्थित हे लाटून घेतलं. आता आपल्याला तवा तापत ठेवायचा आहे आणि तापलेल्या तव्यावरती हे भाजून घ्यायचंय. तर हे सारण जे आहे ना ते असं बाहेर आलंच पाहिजे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. म्हणजे कणिक थोडी आणि सारण जास्ती पाहिजे. आणि मग थोडेसे काठ हाताने एकसारखे करायचे आणि तव्यावरती खरपूस भाजून घ्यायचं. एका बाजूला ठेवायचं, ही एक बाजू छान भाजली गेली की दुसऱ्या बाजूला पलटवून भाजून घ्यायचं. हे बघा, मस्त असं एकदम छान तयार होतं. आणि आता याला मी तेल न वापरता तूप वापरले. हेच आपलं घरगुती तयार केलेलं तूप वरून लावायचं. आणि जर का तुम्ही भाजताना लावलं नाहीत ना तर तसंच ठेवून खाताना किंवा प्रवासात जर तुम्ही नेलं तर वरून तूप घालून जरी घेतलं ना तरीही खूप छान लागतं. एवढा छान पदार्थ तयार होतो ना. आता मला माहिती आहे तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करणार आहात आणि तुमच्याकडं हे सगळं साहित्य घरी उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही लगेच करायला घेणार आहात. आणि 20 दिवस म्हणजे काय हो, 20 दिवसाची सोय जर आत्ताच होत असेल ना तर तुम्ही लगेच करायला घ्याल ना. आमच्याकडं ना हे असे आंब्याचे वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि खाल्ले पण जातात. हा पदार्थ तुम्ही जर का कधी खाल्ला असेल ना तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका, किंवा तुम्ही याला काय म्हणता ना ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आम्ही खरं तर याला आंबा पोळी म्हणतो, काही जण sajurya म्हणतात, काही जण सारोट्या म्हणतात, माहिती नाही आणखीन कुठं कुठं काय काय म्हणतात, त्यामुळे ते पण मला कमेंट करून सांगा. प्रवासात नेण्यासाठी, मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा सुट्टीतला खाऊ म्हणून करायला काहीच हरकत नाही. 20 दिवसाची जर तयारी होती, हे बघा आता तुम्ही अगदी जवळून बघा, मस्त खरपूस खुसखुशीत अशी आपली ही पोळी तयार आहे. तर आता ना मी तुम्हाला एक हातावरती घेऊन दाखवते. खाली जी ठेवली ना ती खूप गरम आहे, तव्यावरून उतरवलेली, ही थोडीशी गार झाली आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट, वरून दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजलेली आणि आतलं सारण मस्त असं उलगडताच दिसणार आहे की नाही, खावीशी वाटते की नाही.
हो, घ्या खायला, पण पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.
जाता जाता हे काय आहे ते मला कमेंट करून सांगून जा बरं का.